नमस्कार मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस या सिरीजचा भाग एकोणीसवा आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संवर्ग तीन म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांच्या ज्या बदल्या आहे तो टप्पा पूर्ण झालेला आहे आणि उद्यापासून म्हणजे पाच तारखेपासून आता संवर्ग चार साठी बदलीपात्र जे शिक्षक आहे त्यांच्यासाठी फार्म भरण्याची सुविधा, पसंतीक्रम भरण्याची सुविधा आता सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस संवर्ग तीन बदली अधिकार प्राप्त जे शिक्षक होते त्यांचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आता आपल्याला संवर्ग चार साठी जो फार्म भरायचा आहे तो फार्म भरताना आपल्याला नेमकी कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या सूचना असणार आहे, काय माहिती असणार आहे, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, तर ती कोणती असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस याचा भाग एकोणीसवा आता आपण पाहणार आहोत. संवर्ग चार साठी उद्यापासून जो टप्पा सुरू होणार आहे बदलीपात्र शिक्षकांसाठी, तो फार्म भरताना आपल्याला मित्रांनो खूप काळजी घ्यायची आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी शेअर करणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर संवर्ग तीन मधून ज्या आपल्या शिक्षक बांधवांच्या बदल्या झालेल्या आहे त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आणि आता संवर्ग चार म्हणजे बदलीपात्र जे शिक्षक आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, संवर्ग चार बदलीपात्र शिक्षकांचे महत्त्वाचे टप्पे. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरिता प्रशासकीय पर्याय अ किंवा विनंती पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत. तर बघा, संपूर्ण जो क्रम असणार आहे ते संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक पाच बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या हा टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदली पात्र शिक्षकांच्या बदल्या या होणारच आहेत. किंबहुना पात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार. प्राधान्यक्रम भरताना आ विनंती पर्याय निवडणे जास्त सोयीचे ठरते, कारण कारण दोन हजार अठराच्या शासन निर्णयात सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांनी घेऊ नये अशी तरतूद होती, परंतु दोन हजार चोवीसच्या शासन आदेशात तशी तरतूद नसल्यामुळे क्वचित परिस्थितीतच एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केलेला असेल व त्या शिक्षकाची आहे ती शाळा कोणीही मागितलेली नसेल तरी सुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागणार आहे. विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकांनी आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीय मध्ये भरला असेल व त्या राऊंडमध्ये त्यांची शाळा कोणी घेतली नसेल तर पुन्हा त्यांची शाळा देण्याची शक्यता आहे. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा. आपण आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावेच लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडूनच भरावा ही नम्र विनंती असणार आहे.
बदलीपात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना खालील मुद्द्यांचा विचार करूनच प्राधान्यक्रम भरावा. एक असणार आहे, बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरताना अ प्रशासकीय व आ विनंती असे दोन पर्याय उपलब्ध असतील. टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चार मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येणार आहे. यापूर्वी संवर्ग एक किंवा संवर्ग दोन मधून बदलीकरिता होकार दिलेल्या शिक्षकांची बदली झालेली नसेल व असे शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना बदलीपात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध असेल. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे, परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीस पेक्षा कमी शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉल करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. रिक्त पदाच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणाअंतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहे असे समजावे. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरिता चार दिवस दिलेले असतील, त्याकरिता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेला प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करूनच बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये आपली बदली मागताना सेवा ज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. बदली पात्र राऊंडमधील एक युनिट स्पष्टीकरण. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. बदलीपात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरिता जोडीदार बदलीपात्र शिक्षक असेल, बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरी सुद्धा एक युनिटचा लाभ आपण घेऊ शकता. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळेमधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्ष सेवेची अट नाही. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिट करिता अर्ज करावा लागेल.
दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल, अशा वेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरिता विचारात घेतली जाणार नाही. बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याच्या जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्याच्या जोडीदारांनाही आपल्या सुरक्षिततेसाठी पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिट करिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. एक युनिट करिता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र असतानाही त्याच्या प्राधान्यक्रमातून शाळा मिळाली नसेल व त्याची असलेली शाळा सुद्धा कोणालाही बदलीने दिली नसेल तरीही अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिट करता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार दोघांनाही त्यांच्या प्राधान्यक्रमातून बदली देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे उद्यापासून सुरू होणारा संवर्ग चार बदलीपात्र शिक्षकाचा जो राऊंड आहे, जो टप्पा आहे, त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कोणकोणत्या सूचना आहे, काय महत्वाची माहिती आहे, एक युनिटसाठी कोणत्या सूचना आहे, याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, उद्या लगेचच आपण बदली पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग चारचे जे शिक्षक आहे त्यांचा बदली फॉर्म आपण मोबाईलच्या सहाय्याने आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसा भरायचा याचा व्हिडिओ बघणार आहोत. जर मित्रांनो आपण हा पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर संवर्ग चार मधून आपल्याला नेमकं काय सूचना दिलेली आहे, नेमका कसा फॉर्म भरायचा आहे, एक युनिट साठी काय करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या लक्षात आलेली असेल. तर सध्या तरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.